सालाबादाप्रमाणेच दिवाळीच्या निमित्ताने युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते, युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत सुमित दुर्गे पाटील यांच्या वतीने परिसरातील सर्व माता भगिनींना भारती विद्यापीठ परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे पारंपरिक पद्धतीने वसुबारस साजरी करता यावी याच उद्देशाने गोमाता पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आपल्या भारतीय प्राचीन संस्कृतीप्रमाणे महिला भगिनींना गाय व वासरू यांचे पूजन केले. याप्रसंगी माता भगिनीसोबतच अनेक मान्यवरांनी भेट देऊन अनेक वर्षापासून सुरू असलेल्या सामाजिक व धार्मिक उपक्रमाला हजेरी लावली. यामध्ये माजी नगरसेवक संतोष फरांदे, माजी नगरसेविका मोहिताई देवकर, कामगार नेते दादा देवकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते व या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना सुमित दुर्गे पाटील यांनी सांगितले की,
नमस्कार. आज या दिवाळी सणाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र आलो आहोत. आज दिवाळीचा पहिला सण म्हणजे वसुबारस. हा वसुबारस आज आमच्या भारतीय विद्यापीठ कात्रज भागात पहिल्यापासून आम्ही एक चांगल्या पारंपरिक पद्धतीने साजरा करतो. या भागात आम्ही वसुबारसच्या निमित्ताने गाय आणि वासरू यांचं पूजन करतो. हे पूजन आमच्या श्रीमंत युवा प्रतिष्ठान याच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जी आहे, देशामध्ये जिचं कार्य खूप मोठ्या प्रमाणात आता चाललेलं आहे, त्या समितीच्या मार्फत आम्ही विविध उपक्रम करत असतो. त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही गेले 2 वर्षापासून महाशिवरात्रीतसुद्धा एक खूप मोठा कार्यक्रम करायचं नियोजन केलेलं आहे. असेच जे कार्यक्रम आहेत जे आमच्या श्रीमंत युवा प्रतिष्ठान आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्यामार्फत सामाजिक कार्य करताना आपले सण परंपरा कसे जपता येतील आणि ह्या सण परंपरा जपताना आपल्या पुढच्या पिढीला आपण त्यातनं मार्गदर्शन करणं हेच आमच्या यात उद्दिष्ट आहे. आणि हे सांगताना मी असं म्हणतो की दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.